हिंगोली जिल्ह्यामध्ये काल दुपारपासून होत असलेल्या पावसामुळे कपाशी पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. पांढरं सोनं काळवंडत असल्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पावसाचा फटका सहन करावा लागतोय. दरम्यान या संदर्भात कापूस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यात अ, मागील तीन दिवसापासून जे आहे ते ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. तर काल दुपारपासून अ, पावसाने सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या कपाशी पिकाचं मोठं नुकसान आ- होत आहे. अ, शेतकऱ्याचं पांढरं सोनं म्हणून ओळख असलेल्या कपाशी पिकाची अवस्था अ, हे बघू शकता, संपूर्ण कापसामध्ये जे आहे ते पाणी साचलेलं आहे आणि यामुळे अ, हा कापूस जो आहे तो आता काळवंडायला सुरुवात झालेली आहे. आधीच अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली पिकं अ, उद्ध्वस्त झाली होती, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. त्याचबरोबर आता कुठेतरी या कापसावर जे आहे ते भरोशावर शेतकरी आस लावून होते, मात्र या कापसाचं देखील या पावसामुळे नुकसान होत आहे. आपल्यासोबत येथील काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, कपाशीमुळं, अ, कपाशीचं काय नुकसान होत आहे, कशी झाली कपाशी?
अ, झाले दोन तीन दिवस झाले आमच्या या जिल्ह्यामध्ये हे कोणतं चक्रीवादळ हे निर्माण झालं आणि त्यामुळे आमचं हे पांढरं सोनं होत्याचं नव्हतं काळं झालं आणि आज असं हे मातीमोल झालं. आता हे बेभाव जाणार. अ, याच्या अगोदर समजा अतिवृष्टीमुळं आमचं सोयाबीन गेलं, मूंग गेला, उडीद गेला, आमचं होत्याचं नव्हतं सगळं चक गेलं. आता कुठंतरी आशा होती या का कापूस पिकाकड, मात्र हे पण या कोणता मेथा चक्रीवादळ हे सगळं म- बरबाद केलं आमच्या शेतकऱ्याला.
अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. आता कप सोयाबीनचं नुकसान झालंय, आता कपाशी सुद्धा नुकसान होत आहे, कसं धकणार आता?
अहो, सरकारनं अनुदान नसलं जर द्यायचं तर कमीत कमी आम्हाला हमी भाव तरी द्या पाहिजेत.
हम्म.
सरकार अनुदानही देत नाही आणि कापसाला हमी भावही देत नाही.
बर, आता हे किती लागवड खर्च किती झाला याचा, नुकसान भरपाई होईल का नाही काय?
याचा लावगड खर्च म्हणजे एकरी जवळजवळ चाळीस हजार रुपये खर्च येतोय सगळा.
बर
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतोय लावग फवारणीचा.
बर, आता उत्पादन किती होईल मग याच्यात?
उत्पादन झालं असतं आठ क्विंटल सात क्विंटल कापूस झाला असता, पण या पावसाने चक सत्यानाश केला त्याचा.
बर, निश्चित जर बघायला गेलं तर, अ, शेतकरी म्हणतायत की आम्हाला नुकसान भरपाई तर न देऊ नका, मात्र जे नुकसान झाले, अ, जे कापूस आहे, जे उरलं सुरलं पीक आहे त्याला चांगला भाव तरी द्या, अशी अ, अपेक्षा हिंगोलीतील शेतकरी करत आहेत. आपण जर बघायला गेलं तर हे संपूर्ण कपाशीचं पीक जे आहे ते आता खराब होऊ लागलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी, अ, शेतकरी, अ, कापूस उत्पादक शेतकरी आता संकटात सापडलेला पाहायला मिळत आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.